शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आत्ताची सर्वात मोठी बातमी आहे, तहसीलदाराच्या खुर्चीतून गाण्याचा व्हिडिओ व्हायरल, तत्काळ निलंबन. लातूर जिल्ह्यातील रेणापूरचे तहसीलदार प्रशांत थोरात यांना शासनाने तात्काळ निलंबित केलं आहे. उमरी येथील निरोप समारंभात अधिकृत खुर्चीत बसून गाणे गातानाचा त्यांचा व्हिडिओ समाज माध्यमावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल झालाय. या व्हिडिओमध्ये अंगविक्षेप आणि हातवारी करताना दिसणाऱ्या थोरात यांच्या वर्तनाने शासनाची प्रतिमा मलिन झाल्याचा ठपका ठेवत विभागीय आयुक्तांनी आदेश जारी केलाय. जिल्हाधिकारी नांदेड यांच्या अहवालाच्या आधारे ही कारवाई करण्यात आली आहे. खरं तर शासकीय पद ही केवळ खुर्ची नाही तर जबाबदारी आहे. खाजगी समारंभात मुभा असली तरी शासकीय व्यासपीठावर पदाची मर्यादा व प्रतिष्ठा जपणे अत्यावश्यक आहे. हाच संदेश या निलंबनातून राज्यातील सर्वच शासकीय अधिकाऱ्यांना देण्यात आलेला आहे. या प्रकरणावर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले, प्रत्येक शासकीय अधिकाऱ्याने पदाची गरिमा जपली पाहिजे. कौटुंबिक समारंभात मुभा असली तरी शासकीय व्यासपीठावर अशी कृती अजिबात शोभणाऱ्या नाहीत. या सर्व अधिकाऱ्यांनी याचा गांभीर्याने विचार करून आपल्या वर्तनातून पदाची मर्यादा राखावी. चला तर पाहूयात सविस्तर माहिती.
मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के बैठा दिया फर्श पे, मुझे खाक से उठा के, यारा तेरी यारी को मैंने तो खुदा माना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना. मेरे दिल की ये दुआ है कभी दूर तू न जाए, तेरे बिना हूँ जीना तेरे संग जीना यहाँ, तेरे संग मर जाना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना.